Gestational diabetes, त्याला कन्सेप्ट म्हणतात जेस्टेशनल डायबिटीज, म्हणजे डायबिटीज ड्युरिंग प्रेग्नन्सी. तर त्याच्यामध्ये एक आहे की जे आपण प्रेग्नन्सी डिटेक्ट झाल्यानंतर ज्या बेसिक इन्व्हेस्टिगेशन करतो, ANC profile आम्ही त्याला म्हणतो, ते व्यवस्थित करावं एक. दुसरा, जर त्यांच्या आईंना किंवा त्यांच्या बहिणीला किंवा मावशीला या कोरिलेशनमध्ये जर शुगर्स झाल्या असतील ड्युरिंग प्रेग्नन्सी, तर त्या महिलेनी वेगळी काळजी घ्यावी. आणि त्याला ट्रीटमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये काही असं ट्रीटमेंट नाही आहे किंवा काही कॉम्प्लिकेशन्स होतात का, तर नाही होत. जर शुगर्स कंट्रोलमध्ये राहिल्या पूर्ण 9 महिने प्रेग्नन्सीच्या, तर शक्यतो कॉम्प्लिकेशन होत नाही. पण तर ज्या मिसडायग्नोज झाल्या किंवा जे डॉक्टर्सचे ॲडवाईस व्यवस्थित नाही घेतलं तर त्याचे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात आणि बाळाला त्रास होऊ शकतो.
आणि मग असं होतं की बाळाला पण शुगर होतं, असं काही होत नाही ना?
I will not say it is directly proportional. There are few chances की बाळाला शुगर होऊ शकते, बट it depends की जर आईची शुगर आपण प्रेग्नन्सीमध्ये व्यवस्थित कंट्रोल ठेवली तर शक्यतो इतका त्रास होत नाही.
आणि इनकेस जर बाळाला शुगर झाली आहे किंवा छोट्या मुलाला शुगर आहे तर त्यांची कशी काळजी घ्यायला पाहिजे?
येस, तर त्याच्यामध्ये शक्यतो जसं आपण सुरुवातीला डिस्कस केलं तर टाईप 1 डायबिटीजच असतो की मग तो जेनेटिकली आलेला असतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला इन्सुलिनचं कसं त्याच्यामध्ये संमिश्रण करता येईल आणि त्याचं management depending case to case basis करता येईल.